sharad pawar पक्षाचे उमेदवार मंदाताई देवीदास भोईर आणि देवीदास रामदास भोईर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने माथाडी कामगारांच्या या वसाहतीमध्ये माझ्या आपल्या घरातल्या लोकांमध्ये मी या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष म्हणून एका माथाडी कामगारांचा मुलगा म्हणून या ठिकाणी प्रचाराला आलेलो आहे. प्रश्न एवढाच आहे की निवडणूक ही महाराष्ट्राच्या हिताची, नवी मुंबईच्या हिताची आणि माथाडी कामगारांच्या हिताची सुद्धा आहे. ज्यांनी या ठिकाणी माथाडी कायद्याला सहकार्य केलं, ज्यांनी आपल्या तुर्भे नव्हे तर नवी मुंबईमध्ये माथाडी कामगारांना छत्र दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण इथे काम करतोय. आज आम्ही अभिमानाने सांगतो की आम्ही इथे राहिलेलो आहोत. यामध्ये sharad pawar साहेबांचा मिळालेला पाठबळ आणि आशीर्वाद यामुळे आम्ही इथे वास्तव्याला राहिलो. आज ही निवडणूक होत असताना दोन प्रश्न माझे आहेत. मी राज्याचा अध्यक्ष म्हणून झालो, आपल्या सगळ्यांना आनंद झाला. पहिल्या प्रथम नवी मुंबईची निवडणूक ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली होते आहे आणि निवडणूक होत असताना हे पक्ष आपल्या समोर येतील, ते पक्षांना दोन प्रश्न आपल्याला फक्त विचारायचे आहेत. आम्हाला ज्यांनी छत्र दिलं, आम्हाला कायद्याचं संरक्षण दिलं, त्या आता माथाडी कायद्याला संरक्षण मिळणार आहे का? हे सरकार भाजपचं आल्यानंतर या सरकारने या कायद्याला बंद करण्याचा आणि पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आमची रोजीरोटी छिनण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची मुलं बेरोजगार होत आहेत. दुसऱ्या बाजूला आमच्या असलेल्या या घरांना न्याय मिळवून देणार आहात का नाही? मी अभिमानाने सांगेन, माथाडी कामगारांनी ही घरं बांधली. पूर्वी मिळालेल्या घरामध्ये वरती 1+2 3 बांधायचा आपण निर्णय घेतला आणि हा निर्णय घेत असताना आम्ही कर्ज काढली आणि ही घरं बांधत असताना आमचं कुटुंब वाढलं. नव्हे तर भाड्याने दिल्यानंतर त्या भाड्यावर आमच्या असलेल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो, अशा प्रकारचं काम केलंय. सांगावं याच्या संदर्भामध्ये कोणी आवाज उठवला, पण तळमळ आपल्या माणसाला असते. मी या असलेल्या कोपरखैरणे, तुर्भे या LIG आणि या घरांच्या संदर्भामध्ये ज्या काही नोटिसा आल्या त्या नोटिसाबद्दल विधिमंडळामध्ये कोणी आवाज उठवला असेल तर तुमचा माणूस म्हणून शशिकांत शिंदेने उठवला आहे, याचा उल्लेख मी करतोय. उद्या तुमच्या असलेल्या कारवाईला कोणी पळून येणार नाही, फक्त मतासाठी येतील, पण तुमचं दुःख आणि तुमचं जाणून घेण्यासाठी असलेला कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो, मंदाताई sharad पवारांच्या विचाराच्या या असलेल्या उमेदवार म्हणून उभे राहिलेला आहे. देवीदास भोईर सुद्धा sharad पवारांच्या विचाराचे कार्यकर्ते म्हणून उभे राहिलेले आहे. ते कोपरी गावातले आहे.
कोपरी गाव ते तुर्भे गावापर्यंत असलेला हा मतदारामध्ये त्यांनी इथं नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. कोपरी गावाचा असलेला पाठिंबा आणि त्यामध्ये तुर्भीच्या माझ्या माथाडी कामगारांचा पाठिंबा आणि त्याच्या कुटुंबाचा पाठिंबा आणि तुर्भे गावाचा पाठिंबा मिळाल्यानंतर 100% मंदाताई आणि देवीदास तुमचे नगरसेवक म्हणून या ठिकाणी 100% येतील आणि तुम्हाला ग्वाही देतो, मी त्याची जबाबदारी घेतो. उद्या या असलेल्या सर्वांना संरक्षण देण्याच्या संदर्भातून माझा हक्काचा नगरसेवक आल्यानंतर त्या नगरसेवकाच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची जबाबदारी माझी असेल. म्हणून आपल्या माणसाने केलेल्या आव्हानाला प्रतिसाद द्या, आपल्या माणसाने केलेल्या या विनंतीला प्रतिसाद देऊन मंदाताईच्या असलेला तुतारी वाजवणारा माणूस हा sharad pawar पक्षाच्या असलेल्या चिन्हावर आपण बटन दाबायचं आहे आणि देवीदास भोईर हे इस्त्री या चिन्हावर उभे आहेत. तुतारी वाजवणारा माणूस आणि इस्त्री हे दोन बटन दाबून माझ्या विनंतीला मान द्याल विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा ताकड्या वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, sharad pawar पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, sharad pawar पुन्हा. हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे तोच आधार रे. हो वीज पाणी या शेतीला गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे स्वप्न साकार रे. शिव स्वराज्याला स्वाभिमानास रे. आता निवडू चला पक्ष हा आपला, हक्क मतदानाचा गाजवा. मत देऊन सारे निवडा आता राष्ट्रवादी पुन्हा. वाजे तुतारी विजयाची गर्जना, sharad pawar पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. संविधानासाठी एक वारे म्हणा, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, sharad pawar पुन्हा. राष्ट्रवादी पुन्हा. राष्ट्रवादी पुन्हा.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद. त्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहून या सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात. भक्कम आधार वाडाची सावली आम्हाला प्यारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. बळीराजा माता भगिनी, उद्योजक अंतरुणाई, आभाळ दिले साऱ्यांना होऊ दे आता उतराई. लाभ पुनश्च नेतृत्व दे संकटामधून तारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. टीके सकृतीने उत्तर ठेविला असा आदर्श, ठेविला असा आदर्श. सामर्थ्य विचारांचे हे जणू की परिसाचा स्पर्श, जणू की परिसाचा स्पर्श. मिळत से कौल विजयाचा बांधा तोरण हो दारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, ज्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहुनिया सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात, भक्कम आधार वाडाची सावली आम्हाला प्यारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची.